त्याप्रमाणे त्यामुळं अन्याय झाला असं म्हणता येणार नाही, परंतु महायुतीतल्या मित्रपक्षांनी जर त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी थांबवली असती तर यापेक्षा आणखी चांगलं चित्र या ठिकाणी दिसलं असतं.
कोसुंब जिल्हा परिषद गटामध्ये वातावरण पूर्णपणे तापलंय, कारण जिल्हा परिषद इलेक्शनमध्ये आपण बघतो या ठिकाणी सेना भाजप आमने सामने उभे आहेत. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर नेमकं होणार काय, आणि काल आपण रोहन बनीची मुलाखत ऐकली होती, आज आपण आहोत ते प्रमोद अधटराव आहेत जे भाजपचे तालुकाध्यक्ष आहेत, ते स्वतः रिंगणामध्ये आहेत. दोन हजार सतरा मध्ये जे काय घडलं ते आता दोन हजार सव्वीस मध्ये घडणार काय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळणार. प्रमोदजी अधटराव साहेब, स्वागत आहे तुमचं NavaRashtraमध्ये. काय सांगाल, एकंदरीत ही जी काय उमेदवारी जी दिली गेली त्याबरोबर तुमच्यावरती अन्याय झाला असं म्हणायचं?
नाही, मी अन्याय झाला असं नाही म्हणणार, कारण माझ्या पक्षानं मला उमेदवारी निश्चित प्रमाणात दिलेली आहे. त्याप्रमाणे त्यामुळं अन्याय झाला असं म्हणता येणार नाही, परंतु महायुतीतल्या मित्रपक्षांनी जर त्यांच्या उमेदवाराची उमेदवारी थांबवली असती तर यापेक्षा आणखी चांगलं चित्र या ठिकाणी दिसलं असतं.
असं नेमकं का घडलं? मुळात तुम्ही ह्या ठिकाणी दावेदार आहात, तुल्यबळ आहात, असं असताना तुम्ही मागणी केली होती, पण तरी सुद्धा तुम्हाला डावलले गेले, मग नेमकं कारण काय?
मला कल्पना नाही, तो त्यांचा पक्ष आहे, माझ्या पक्षानं ही जिल्हा परिषद गट लढण्यासाठी निश्चित केलं होतं, तसं मित्रपक्षांकडे त्या नेत्यांकडे तशी मागणी केलेली होती आणि स्पष्टपणे सांगितलं होतं की कोसुंब जिल्हा परिषद गट भारतीय जनता पार्टी लढवणार, जर महायुतीमधून ती सीट सुटली नाही तर या ठिकाणी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढणार. त्यामुळे भारतीय जनता पार्टीकडून हा विषय क्लिअर होता. मित्रपक्षाकडे मला असं वाटतं की रोहन बने यांचा विधानसभेच्या पराभवानंतर, म्हणजे त्यांच्या पक्षाच्या पराभवानंतर त्यांचा जो प्रवेश झाला, कदाचित त्यांना काही कमिटमेंट्स असतील आणि त्याच्यामुळे त्यांना सीट दिली असावी, असू शकतं. मला त्याच्याबद्दलची काही कल्पना नाही.
पुन्हा असं वाटत नाही की हर प्रत्येक वेळी त्यालाच दिलं जातं, म्हणजे आपण मागणी करतो, आपण युतीमध्ये एकत्र राहतो, पण प्रत्येक वेळी त्याच गोष्टीत तेच पुन्हा ते सगळं घडतं, असं नेमकं का होतं?
याला खरं तर घराणेशाहीचाच मला त्याच्या पाठीमागे वास येतो. याचं कारण रोहन बने यांचा या जिल्हा परिषद गटाशी काडी मात्र संबंध नाही, ते या गटातील नाहीत, त्यांचं मतदान देखील या गटामध्ये नाही, कारण त्यांचं मूळ नेटिव्ह प्लेस हा साडवली जिल्हा परिषद गटामध्ये आहे, त्यांचं घर तिथे आहे, त्यांचं मतदान तिथे आहे. दोन हजार सतरामध्ये सुद्धा मी दावेदार असताना या त्या ठिकाणी त्यांच्या जिल्हा परिषद गटामध्ये ओबीसी महिला आरक्षण लागल्यानंतर त्यावेळचे आमदार, मला वाटतं माजी आमदार सुभाषजी बने साहेबांनी आपल्या मुलाला आपला जिल्हा परिषद गट बदलून या जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी दिली आणि त्यामुळं त्यांनी ही उमेदवारी आता पुन्हा या ठिकाणी मागितली असावी असं मला वाटतं.
घराणेशाहीचा वास येतं असं म्हटलं, एकंदरीत पाहिलं तर आमदारकी पण तिकडेच, आता जिल्हा परिषद पण तिकडेच, बाकी सगळ्या गोष्टी तिकडेच, मग आम्ही नेमकं करायचं काय हा प्रश्न पडतो ना.
निश्चित प्रमाणामध्ये सामान्य कार्यकर्त्याला कायम वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस संघटनेचं काम करत असताना जेव्हा स्थानिक कार्यकर्त्या निवडणुका असतात तेव्हा त्याला संधी मिळणं आवश्यक असतं, परंतु सगळ्याच पक्षांचे किंबहुना अनेक पक्षांचे असे म्हणेन की राजकीय नेते आपल्याच मुलांची दावेदारी या निवडणुकांमध्ये ठेवतात. आता आपल्याला याचे उदाहरण पाहता येईल की रोहन बने दोन हजार सतरामध्ये पहिल्यांदा निवडून आले, परंतु जिल्हा परिषदमध्ये ते अध्यक्ष झाले. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की उदय बनेंसारखे अनेक दिग्गज जिल्हा परिषद सदस्य पाच पाच सहा सहा सात सात वेळा जिल्हा परिषदमध्ये निवडून आले होते आणि जिल्हा परिषदच्या अध्यक्षाचे अनेक दावेदार असताना सुद्धा रोहन बने यांना नवख्या माणसाला तात्काळ जिल्हा परिषदच्या अध्यक्षाची संधी मिळाली. त्या पाठीमागे काय कारण असू शकतं हे सर्वसामान्य जनतेला कळतं.
पालकमंत्र्यांच्या मनामध्ये आपलं नाव होतं तरी मग नेमकी पाल कुठे नेमकी सिंकली, काय सांगाल?
तर त्याबद्दल मला सांगणं कठीण आहे, परंतु एवढं मात्र निश्चित की माझ्या उमेदवाराला त्यांचा विरोध नव्हता, आजही नाही. गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यावेळी ते असं म्हणाले की एका जिल्हा परिषद गटामध्ये मैत्रीपूर्ण लढत होते, आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू, त्यामुळे त्यांचा मला विरोध आहे असं मी म्हणणार नाही.
रोहन बने असं म्हणतात की दोन हजार सतराला मी नौका होतो, पण आता परिपक्व झालोय, विजय आमचाच आहे.
अशी जर परिस्थिती असती तर आज त्या संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये फिरत असताना त्यांच्या समवेत त्यांच्या संघटनेचे अनेक कार्यकर्ते दिसले असते, परंतु गेल्या नऊ वर्षामध्ये आणि त्यांच्या तत्कालीन पाच वर्षाच्या कालावधीमध्ये संघटनेचं कोणतंही काम नाही, विकासाचं कोणतंही काम नाही. त्याच्यामुळे अनुभव तर सोडाच, परंतु कार्यकर्त्याच्या तिरस्काराची जागा त्यांनी आज घेतलेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार.
एक मोठे विधान या ठिकाणी केलंय की कार्यकर्त्यांनी तिरस्कारची जागा रोहन बनेने घेतलेली आहे. बघा, कार्यकर्त्यांनी तिरस्कारची जागा असं म्हणतात, प्रमोद अधटराव म्हणतात की ती जागा जी आहे ती रोहन बनेने घेतली. मला एक सांगा की त्यांनी जी विकास कामं केली, जिल्हा परिषद अध्यक्ष ते होते, मग त्यांचं असं म्हणणं आहे की बऱ्यापैकी विकास कामं केले असल्यामुळे विजय हा आपलाच आहे.
विकासाची कामं मी काल तुमची मुलाखत पाहिली, परंतु कोणती विकासाची कामं केली याबाबत मी चारही शब्द त्यांचे ऐकलेले नाही. केवळ विकासाची कामं केली असं म्हणणं म्हणजे विकास होत नाही. गटारं, पाकाड्या आणि छोटी मोठ्या संरक्षण भिंती म्हणजे विकासाची संकल्पना आहे का? त्याच्याही पलीकडे जिल्हा परिषदमध्ये काम करण्यासाठी भरपूर संधी असते आणि ती सुद्धा जी कामं केली ती या कोसुंब जिल्हा परिषद गटामध्ये फारशी केलेली नाही, कारण त्यांना कल्पना होती की हा ज्या वेळेला दोन हजार सतरामध्ये हा गट खुला होता, म्हणजे सर्वसाधारणपणे राखीव होता, त्यामुळे पुन्हा हा गट राखीव होणार नाही, सर्वसाधारणसाठी राखीव होणार नाही आणि आपल्याला दुसऱ्या जिल्हा परिषद गटामध्ये जावं लागेल. त्यामुळे त्यांनी आपल्या त्यांच्या मूळ जिल्हा परिषद गटामध्ये सर्व विकासाची कामं केली ती त्या गटामध्ये केली आणि हा गट संपूर्णपणे त्यापासून वंचित ठेवला. आणि त्याचा परिणाम आज असा झाला की त्यांच्याही पक्षाचे कार्यकर्ते, महायुतीचेही कार्यकर्ते आज त्यांच्यापासून दुरावलेले दिसतात.
एकंदरीत तुम्ही आता प्रचाराला जाताय, काय नेमकी परिस्थिती समोर येते, काय समस्या समोर येतात?
विकासाच्या अनेक संकल्पना म्हणजे मागणी अजूनही भरपूर शिल्लक आहे, बॅकलॉग मोठा आपल्याकडे आहे, कारण ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत याचं नेतृत्व केलं त्यांच्याकडून फार काही अपेक्षा पूर्ण झाल्यात असं म्हणता येणार नाही. रोहन बने तर त्याच्यावर पूर्णपणे त्यामध्ये अपयशी झालेले आहेत, त्याच्यामुळे अनेक प्रकारचा विकासाचा बॅकलॉग आहे. आणि त्याचबरोबर केवळ मी आता मगाशी म्हटल्याप्रमाणे छोटी मोठी कामं याच्यापेक्षा अनेक योजना सर्वसाधारणपणे तरुणांसाठी असतील, कृषी विभागाच्या असतील, पशुसंवर्धन विभागाच्या असतील, शिक्षण विभागाच्या असतील, अनेक योजना आहेत की ज्या राबवण्यासाठी त्या ठिकाणी एखाद्या चांगल्या अनुभवी आणि ज्याला प्रशासनाचा अनुभव आहे अशा माणसाला त्या ठिकाणी संधी मिळाली तर निश्चित या कोसुंब जिल्हा परिषद गटामध्ये एक चांगल्या प्रकारचं उत्साहाचं वातावरण म्हणण्यापेक्षा एक चांगली विकासाची गंगा या ठिकाणी येईल असं मी म्हणेन.
साडवलेमध्ये एमआयडीसी आहे, म्हणजे आपण जर पाहिलं तर देवरुख एमआयडीसी मध्ये आहे, पण आपण जर पाहिलं या ठिकाणी तरुणांना रोजगार नाही, त्या दृष्टीने काय करणार,
नाही, एम I D C इथली ही यशस्वी झाली असं म्हणताच येणार नाही.
त्याला कारणीभूत कोण?
अनेक त्याला कारणं आहेत, परंतु ती काही माझ्या स्थानिक विभागातली कारणं नाहीत.
नाही, नेमकं स्पष्ट बोला. नाही नाही स्पष्ट बोला, याला नेमकं कारणीभूत कोण? ते नेते कारणीभूत आहेत का?
नाही, नेते कारणीभूत नक्कीच आहेत.
तुम्ही सांगतात की यशस्वी झालेले नाही, नेते कोण, म्हणजे नेमके नेते कोण?
नाही नाही कसं आहे, ज्यांनी या ठिकाणी अनेक वर्ष सत्ता उपभोगली, मग बने कंपनी असतील, माने कंपनी असतील, यांनी अनेक वर्ष म्हणजे रवींद्रजी माने साहेब असतील, त्यांनी खरं तर एम I D C आणली, परंतु त्यांच्यानंतर सुभाषजी बने या ठिकाणी आमदार झाले, त्यांच्या कारकिर्दीत काही झालं नाही.
कुणी?
त्यानंतर अनेकांनी प्रयत्न केले असं काही म्हणता येणार नाही. आता सामंत साहेब उद्योगमंत्री झाले, त्यांच्याकडून आमच्या नक्की या अपेक्षा आहेत, परंतु इथे दळणवळण व्यवस्था आणि ह्या अनेक प्रकारच्या काही अडचणी सुद्धा आहेत. त्यामुळे मी डायरेक्टली या विषयामध्ये नेत्यांवर आरोप करणं संयुक्तिक होईल असं मला वाटतं.
पालकमंत्री उदय सामंत आमदार शेखर निकम माझ्या बाजूने आहेत असं रोहनजी बने म्हणतात.
आता पालकमंत्री त्यांच्या पक्षाचेच आहेत, परंतु मी मगाशीच म्हटलं की त्यांचा मलाही विरोध नाही, कारण आपण या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढतोय. आमदार शेखरजी निकम हे परवा विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचं पूर्ण काम, प्रचाराचं काम भारतीय जनता पार्टीचा विधानसभा प्रमुख म्हणून मी स्वतः भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते त्यांच्याच बाजूने आहेत आणि माझ्या बाजूने नाहीत असं म्हणणं हे काही उचित होणार नाही. आणि अर्थात त्यांची अडचण आहे थोडी की दोन्ही महायुतीमध्ये असल्यामुळे कोणाची एकाची बाजू घ्यावी जाहीरपणे हे काही शक्य नाही, परंतु कार्यकर्ता कुठे आहे हे त्यांना नऊ तारखेला आपल्याला दिसेल.
तरुणांच्या हाताला काम मिळावं, महिलांना बचत गटाच्या माध्यमातून रोजगार मिळावे, असं नेमकं काय करणार?
आज केंद्र सरकारच्या माध्यमातून महिलांना चार टक्के व्याजदरानं प्रचंड प्रमाणामध्ये कर्ज पुरवठा उपलब्ध होतो, परंतु या सर्व योजना केवळ कागदावर राहिलेल्या आहेत, त्याची फक्त आर्थिक उलाढाल करण्यापलीकडे महिला बचत गटांनी फारसं काही काम केलंय असं आपल्याला दिसत नाही. गावागावामध्ये यासाठी जिल्हा परिषदच्या कृषी विभाग असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, यांच्या माध्यमातून या सगळ्या योजना जोडल्या जर गेल्या तर गावातल्या तरुणाला या ठिकाणी काम मिळेल असा मला मला स्वतःला विश्वास आहे. आणि त्याच्यामुळं जिल्हा परिषदेचा खऱ्या अर्थानं माझ्या गावांसाठी ही रिकामी झालेली गावं पुन्हा कशी भरतील यासाठी प्रयत्न करण्यासाठी माझा संकल्प असेल.
नेमकी नेमकं विजन काय आपलं?
पहा, मी मगाशीच म्हटलं की आपला कोकण आज साठ टक्के रिकामा आहे, म्हणजे चाळीस टक्के लोकवस्ती आज गावामध्ये आहे. अनेक घरं रोजगारासाठी बाहेर गेलेले आहेत. या ठिकाणी अनेक प्रकल्प येतात आणि त्याला स्थानिकच काही लोक विरोध करतात, त्याच्यामध्ये सुद्धा काही पक्षाचेच लोक विरोधात असतात, हे सुद्धा बऱ्याच वेळेला आपण पाहिलेलं आहे. त्याच्यावर कुठेतरी तोडगा काढून येणाऱ्या प्रकल्पांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. कृषी विभागात मी स्वतः शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहे, कारण मी काही कुठल्या आमदार खासदारांचा मुलगा नाही, मी स्वतः शेतकरी आहे. तर तिथल्या असणाऱ्या अडचणी काय आहेत, त्याच्यावर मात कशा प्रकारची करता येईल या दृष्टीनं मला त्या ठिकाणी प्रयत्न करता येतील. शिक्षण विभागामध्ये जर आपण म्हटलं तर शिक्षकांच्याही तक्रारी आहेत, ग्रामस्थांच्याही तक्रारी आहेत, त्यामध्ये जर आपण समन्वय राखला तर त्यामधून शिक्षण विभागाचा खऱ्या अर्थाचा फायदा जनतेला मिळेल असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. ग्रामपंचायत विभागात सुद्धा ग्रामपंचायतीनं जर सक्षम केलं तर खऱ्या अर्थानं ही जी विकासाची गंगा आहे ती गाव पातळीपर्यंत येईल. कारण देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी खऱ्या अर्थानं गांधींचा जो नारा होता खेड्याकडे चला, आज त्याच पद्धतीनं कामं चालू आहेत. परंतु जिल्हा परिषदमध्ये येणाऱ्या केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहेत ते केवळ महाराष्ट्रामध्ये सर्व प्रकारच्या सारख्याच म्हणजे सारख्याच योजना सगळ्या ठिकाणी राबवल्या जातात आणि मग त्या कागदावर राहतात. इथली भौगोलिक परिस्थिती फार वेगळी असते, त्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून ती योजना जर आपण काही वेगळ्या पद्धतीनं राबवली तर त्याचा रिझल्ट येऊ शकतात आणि हे सर्व करण्यासाठी ज्याला त्याचा अनुभव आहे तोच त्याबद्दल काम करू शकतो.
मैत्रीपूर्ण लढत करताय, एकंदरीत समोरच्या उमेदवाराकडे कसं पाहताय?
शेवटी निवडणूक ही निवडणूक असते, ती एक स्पर्धाच आहे आणि त्याच्यामुळं त्यांना कमी लेखणं हा तर काही प्रश्न नाही. त्यांचे वडील माजी आमदार आहेत, संघटना आहे, आर्थिक माझ्यापेक्षा प्रचंड ताकदीने आहेत, परंतु माझ्यासोबत सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, माझ्यासोबत महायुतीचे सगळे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्यामुळे ही निवडणूक मला निश्चित यश मिळवून देईल याबद्दल माझ्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही.
या ठिकाणी महिला उमेदवार जे आहेत जागोष्टी यांचं पण पार्ट जड आहे असं म्हटलं जातं.
आता कोणालाही नाकारणं योग्य होणार नाही, शेवटी ही युद्धच आहे एक प्रकारचं, परंतु त्यांचे पती या ठिकाणी स्पर्धेत होते. ऐन वेळेला शेवटच्या दोन दिवसात ते स्वतः मागे का झाले याची मला कल्पना नाही. त्यांना जर उभं राहायचं होतं ते त्या स्वतः गेल्या पाच वर्ष ज्या जिल्हा परिषद गटामध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलं तो जिल्हा परिषद गट साडवली आज महिलांसाठी राखीव आहे. मग ज्या ठिकाणी आपण काम पाच वर्ष केले स्वाभाविकपणे कुठलाही उमेदवार त्याच ठिकाणी निवडणूक लढवतो, परंतु त्या ठिकाणी निवडणूक न लढता या गटाशी त्यांचा कुठल्याही प्रकारचा तसा संबंध नाही, त्यांचं देखील या गटामध्ये घर नाही, त्यांचं वास्तव्य नाही, किंबहुना कोणाशी संपर्क नाही. अशा वेळेला केवळ संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिले, फारसा काही त्यांना सपोर्ट मिळतोय असं काही चित्र मला दिसत नाही.
प्रशांत जाधवचं आपल्याला कितपत सहकार्य काय आहे?
निश्चित प्रशांत जाधव साहेब आता भारतीय जनता पार्टीमध्ये आले, ते आमच्या चिपळूण विधानसभाचे आता नेते सुद्धा आहेत आणि त्यामुळे त्यांचं पूर्ण सहकार्य माझ्या पाठीशी आणि आमच्या तालुक्यातल्या सर्वच उमेदवारांच्या पाठीशी आहे. त्यांनी ज्या पद्धतीनं ज्या ताकदीने विधानसभा लढवली त्याच ताकदीने ते या सुद्धा जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवत आहेत.
दोन हजार सतराची पुनरावृत्ती पुन्हा होणार काय नेमकं?
पुनरावृत्ती नाही होणार, या ठिकाणी यश नक्कीच होणार, बदल होणार. पुनरावृत्ती म्हटलं तर त्यांना यश होईल तसं होणार नाही. त्याच्यामुळे या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये माझा विजय हा निश्चित आहे.
कसं काय नेमकं, कसं काय काय सांगू शकता, नेमकं दावा कसा करू शकता?
याचं कारण असं, दोन हजार सतरामध्ये मला केवळ अडीचशे मतांनी पराभव स्वीकारायला लागला. मी मूळ शिवसेनेमध्ये होतो, शिवसेनेतून भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर केवळ पंधरा दिवसामध्ये या निवडणुकीला मी सामोरं गेलो, तरी देखील चार हजार सहाशे प्लस अशी मतं मला मिळाली आणि त्यांनी शिवसेनेमधून आपली उमेदवारी लढवली होती. आज शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, याकडे आपण दुर्लक्ष करून चालणार नाही.
आज त्यांच्या समवेत केवळ दो एकाच हाताच्या बोटावर मोजण्या एवढेच मंडळी त्यांच्यासोबत आलेले आहेत. बाकीचा सर्व कार्यकर्ता हा आहे त्या ठिकाणी राहिलाय असं म्हटलं तर चालणार नाही. काही ठराविक कार्यकर्ते त्यांच्यासमवेत आलेत. त्यामुळे एकाच पक्षाचे दोन भाग झाल्यानंतर एका पक्षाचे दोन उमेदवार समोर उभे आहेत. मी मात्र माझी संघटना पूर्णपणे एकसंघ आहे. माझ्या समवेत महायुतीतले अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी माझ्या समवेत, सर्वसामान्य कार्यकर्ते माझ्या समवेत आणि रोहन बने यांच्याबद्दलची प्रचंड नाराजी ही या ठिकाणी त्याचा देखील फायदा मला मिळेल. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलं त्याचा देखील फायदा मला या ठिकाणी आज मिळेल.
मतदारांना काय आव्हान करू इच्छिता? मतदारांना आव्हान काय?
मतदारांना मी आपल्या माध्यमातून एवढंच आवाहन करू इच्छितो की निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्या कार्यकर्त्यांसाठी असाव्यात. कधीतरी या नेत्यांची जी काय म्हणतो आपण त्याला घराणेशाही आहे त्याच्यापासून मुक्तीता मुक्ती देऊन एका कार्यकर्त्याला जर आपण संधी दिली तर आज जे आपण गेल्या पाच वर्षामध्ये नऊ वर्षामध्ये जे चित्र पाहिलं त्यापेक्षा चांगलं चित्र या कोसुंब जिल्हा परिषद गटामध्ये त्यांना पाहायला मिळेल. त्यामुळे ते नक्कीच माझ्यावर विश्वास ठेवतील याबद्दल मला खात्री आहे.
घराणेशाहीला मुक्ती देण्यासाठी मला सहकार्य करा असं मत या ठिकाणी प्रमोद अधटरावांनी व्यक्त केले. आता नेमकं होणार काय, कारण कोसुंब जिल्हा परिषद गटामध्ये नेमकं होणार काय हेकडे ह्याकडे सगळ्यात लक्ष आले. कॅमेरामॅन साई शेख, निसार शेख, NavaRashtra.